राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज ashok chavhan म्हणजे काँग्रेसचं एक खूप मोठं नेता आणि एक मोठं नाव आहे काँग्रेसमध्ये, म्हणजे आतापर्यंत होतं. एकदा मुख्यमंत्री, 3 ते 4 वेळा मंत्री वेगवेगळ्या खात्यामध्ये, प्लस त्यांच्या वडिलांना, त्यांचे वडीलसुद्धा महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री होते काँग्रेसकडून. सोनिया गांधीचे ते अगदी जवळचे मानले जायचे. ह्या गोष्टीवरती आपण बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर अशोक चव्हाणांची कारकीर्द यार सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल, मी त्या गोष्टीमध्ये पडत नाही. ह्या गोष्टीतून आपण, तुम्ही आणि मी, आपण एक कार्यकर्ता किंवा मतदार म्हणून काय शिकू शकतो ना, ही गोष्ट समजून घ्या. 40 वर्ष म्हणजे 4 दशकांपेक्षा जास्त काँग्रेससोबत असलेले अशोक चव्हाण आणि त्यांची फॅमिली. अशोक चव्हाण आणि त्यांचे वडील 20 वर्ष आणि अशोक चव्हाण 20 वर्ष, म्हणजे असं 40 वर्ष ते लोक काँग्रेससोबत होते. काँग्रेसच्या सोबत असताना मंत्री होते, महसूल मंत्री होते, मुख्यमंत्रीपर्यंत होते. ते 2 वर्ष मुख्यमंत्री होते 9 आणि 10मध्ये, 2009-10मध्ये. एवढ्या जवळचा माणूस काँग्रेसच्या पक्ष सोडून निघून जातो. ह्याच्यामधून आपण, तुम्ही आणि मी ॲज अ कार्यकर्ता किंवा ॲज अ मतदार म्हणून आपण काय घेऊ शकतो ना मित्रांनो, कार्यकर्त्यांमध्ये डोका फोडी फोडी खूप होतात, मी ह्या पक्षाचा, तुम्ही त्या पक्षाचा, पण असं काही न करता कारण आपण काही नाही करायचं, आपण शांतपणे राहायचं आणि कुठल्याही जर चांगल्या वेळेतही आणि वाईट वेळेतही एकमेकांशी भांडायचं नाही किंवा नाही काय करू शकत आपण. कारण जे वरच्या लेवलचे नेते आहेत ना, ह्यांना काही फरक नाही पडत कुठल्या पक्षामध्ये गेले काय, ते पैसा आणि त्यांची मजबुरी बघतात आणि कार्यकर्त्यांमध्ये डोके फोडाफोडी होते. तर कार्यकर्त्यांनी ही गोष्ट ध्यानात घ्यायची गरज आहे की वरती काही जरी झालं, जरी चांगलं झालं वाईट झाले, कोणी कुठल्या पक्षामध्ये गेलं ना, खालच्या कार्यकर्त्यांनी शांत डोके ठेवून आपलं काम त्या पक्षाच्या नेत्याकडून कसं करता येईल आणि आपलं फायदा कसा होईल ही गोष्ट बघणं गरजेचं आहे. एकमेकाची डोकं फोडाफोडी आजकाल बंद करा. येणाऱ्या काळामध्ये अजून कोण कोण कुठं जाईल, असं नाही की काँग्रेसमधले सगळे जातील, भाजपमधले पण येतील किंवा कुठल्याही पक्षातले कुठेही जाऊ शकतात. त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांनी अजिबात या गोष्टीमध्ये पडू नका आणि एकमेकाची डोकी फोडू नका. आजच्या घटनेतून हे शिकण्यासारखं आहे. चला, जय शिवराय.